इथे पहा, मी एक कांदा घेतलेला आहे. खूप जास्त मोठा नाही आहे किंवा खूप जास्त छोटासुद्धा नाही आहे, मीडियम साईजचा इथे मी कांदा घेतलेला आहे. तर आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही म्हणताल कांदा कट करून दाखवण्याची काय गरज आहे, आम्हालासुद्धा कांदा कट करता येतो. पण काही मैत्रिणी विचारतात की किती कांदा घेतला होता, तर म्हटलं चला आज तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवावा. तर इथे आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे. ही रेसिपी मला 4 जणांसाठी करायची होती म्हणून मी एक कांद्याचा वापर केलेला आहे. तर पहा, मी कांदा पुढचं आणि मागचं कांद्याचं काढून टाकल्यानंतर कांदा मधोमध कट करून घेतलेला आहे. कांदा इथे काळ्या बुरशीचा आहे, त्यामुळे आपल्याला कांदा हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन्हीसुद्धा कांद्याच्या काप धुवून घेते. त्यानंतर आपल्याला मोठ्या मोठ्या स्लाईसमध्ये कांदा कट करून घ्यायचा आहे. खूप जास्त कट करण्याची गरज नाही आहे. तर अशाच पद्धतीने पहा, मी इथे सगळा कांदा कट करून घेते. कांदा कट करून झाले की इथे मी खोबरं घेतलेलं आहे. तर इथे मी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही सुक्कं खोबऱ्याच्या ऐवजी वल्लं खोबरंसुद्धा वापरू शकता. तर तुम्हाला माहिती आहे का, बाजारात खोबऱ्याचा किस मिळतो, तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. खोबऱ्याचा किस वापरल्याने तुमचं काम अगदी हलकं होईल. पण मी शक्यतो सुक्कं खोबरं वापरते किंवा ओलं खोबरं वापरते, हे दोनच खोबरं मी वापरत असते. तर इथे पाहू शकता तुम्ही, कांदा आणि खोबरं आपलं दोन्हीसुद्धा कट करून झालेलं आहे. तर चला कांदा खोबऱ्याचं एका साईडला ठेवूया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला चमचाभर तेल घालायचं आहे. आज आपण आळूच्या पानांपासून भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी तुम्ही कधी पाहिली नसेल किंवा केलीसुद्धा नसेल. तर चला एक चमचा तेल घातलं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला काही खोबऱ्याचे काप घालायचे आहेत आणि ते आपल्याला छान असे खरपूस तळून घ्यायचे आहेत तेलावरती. तर इथे मी 1 ते 2 मिनटं खरपूस असे तळून घेते. सुकं खोबरं असल्यामुळे लगेच भाजलं जातं, खूप जास्त त्याला वेळ लागत नाही. ओलं खोबरं वापरलं तर त्याला थोडासा वेळ लागतो भाजायला. तर इथे पाहू शकता खोबरं छान असं खरपूस भाजलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये मी खोबरं काढून घेते. तर त्याच तेलामध्ये आपल्याला कट करून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि कांदासुद्धा आपल्याला रंग बदलस तोपर्यंत भाजायचा आहे. थोडेसे कांदे वल्ले असतात की त्याला फारसा वेळ लागतो भाजायला, पण कांदा तेलावर छान अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजला की त्यामध्ये आपल्याला लसूण आणि आलं घालायचं आहे. लसूण आलं घातल्यानंतर अर्धा टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला 1 मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. कोथिंबीरचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर आपल्याला कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा एकाच मिनिटभर आपल्याला परतायचं आहे. तर इथे पाहू शकता वाटण मी छान हे परतवून घेतलेलं आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला पूर्णपणे हे वाटण थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही वाटण थंड झालेलं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं वाटण घ्यायचं आहे आणि त्याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घेतलं तरी काही हरकत नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही वाटण छान अगदी तयार झालेलं आहे.
तर वाटणाचं एका साईडला ठेवूया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच कढईमध्ये आपण भाजी करणार आहोत, त्यामुळे इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. तर कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की जे मिक्सरला आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि तेलावर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आपण खोबरं कांदा तेलामध्ये आधी परतवून घेतलं होतं, त्यामुळे इथे खूप जास्त परतायची गरज नाही. अगदी 2 मिनटं तेलावर परतलं तरी चालणार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, अजूनसुद्धा व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तुम्ही ही आळूच्या पानांची रेसिपी पाहुणे आल्यावर करा किंवा उपवास सोडायला करा, एका चपातीच्या ऐवजी किंवा एका भाकरीच्या ऐवजी 2-2 नक्कीच खाताल. तर पहा, वाटण छान परतलं की त्यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाला घातला की त्यामध्ये आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर घातल्यानंतर इथे आपण काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि एक छोटा चमचा गोडा मसाला घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी करू शकता. तर तुम्ही कांदा मसाल्याच्या ऐवजी साठवणीतला मसाला वापरला तरी या ठिकाणी चालणार आहे, त्यांनीसुद्धा अगदी अप्रतिम अशी चव येते. तर आपण मसाले घातले की त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि परत वाटण छान हे परतवून घ्यायचं आहे. वाटण परतलं की आपल्याला एका साईडला गरम पाणी करून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणताल पाण्याचा रंग बदललेला आहे, जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटलं होतं ते थोडंसं भांडं मी हिसळून पाणी ते गरम करून घेतलेलं आहे. तर आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. गरम पाणी घातल्याने भाजीला अगदी छान अशी तरी येते आणि भाजीची चवसुद्धा कमी होत नाही. कोणतीही रस्सा भाजी करताना त्यामध्ये तुम्ही गरम पाणीच वापरा, चव अगदी भन्नाट येते. तर गरजेनुसार पाणी घातलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. नेहमी मी कोणतीही भाजी करू द्या, मीठ हे मी शेवटीच वापरते, कारण भाजी कधी आपला अंदाज कमी जास्त होऊ शकतो, त्यामुळे मीठ नेहमीच लेट घालायचं. तर पाणी घातलं, मीठ घातलं की छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका साईडला ही भाजी उकळत ठेवायची आहे. त्यानंतर पहा, इथे मी आळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पानं धुतल्यानंतर जे आळूच्या पानाचे देठ आहेत ते आपल्याला सुरीच्या मदतीने काढून टाकायचे आहेत. तर इथे मी जे आळूच्या पानाचे देठ आहेत ते अगदी सुरीने काढून टाकते. ते देठ आपल्याला का काढायचे माहिती आहे का, की घशामध्ये आळूवडी खाजत नाही. पण शक्यतो या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, मी काळ्या देठाची पानं घेतलेली आहे. जी पांढऱ्या देठाची पानं असतात ती अजिबातसुद्धा वापरायची नसतात, कारण ती घशामध्ये खाजतात. तुम्ही आळूवडी करा किंवा कोणतीही दुसरी रेसिपी करा, त्यासाठी आपल्याला इथे काळे देठाचीच पानं वापरायची आहेत. तर इथे मी सगळ्या पानांचे देठ काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला पानं कशी कट करायची ते तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवणार आहे. तर इथे मी 2 पानं घेतलेली आहेत, त्याचा रोल करायचा आहे आणि मधोमध आपल्याला कट द्यायचा आहे. कट दिल्यानंतर ते रोल आपल्याला एकावर एक ठेवून परत मधोमध कट करायचा आणि बारीक असा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे पाहू शकता छान अगदी त्या पद्धतीने कट केला की अगदी पानं बारीक कट केले जातात.
तर इथे मी तुम्हाला आळूची पानं कट करून दाखवते. तोपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आता आषाढ महिना संपून श्रावण महिनासुद्धा लागतोय, त्यामध्ये अशा नवनवीन रेसिपी करायच्या, देवाला नैवेद्यसुद्धा दाखवून होतो आणि आपल्यालासुद्धा उपवास सोडायला अगदी भन्नाट अशा चवीच्या रेसिपी तयार होतात. तुम्ही जर या पद्धतीने आळूच्या पानांची रेसिपी केली ना हो, तर एका चपातीच्या ऐवजी 2 चपात्या नक्कीच खाताल याची 100% गॅरंटी मी देते. तर पहा इथे अगदी बारीक बारीक मी ही आळूची पानं कट करून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने इथे मी सगळी पानं कट करून घेतलेली आहे. तर एका भांड्यामध्ये आपण कट केलेली पानं घेऊया. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका, स्टेप बाय स्टेप करा, म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी फसणार नाही, अगदी माझ्यासारखीच होईल. तर एका भांड्यामध्ये आळूची पानं घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी चालणार आहे. 1 चमचा तांदळाचं पीठ घातल्यानंतर आपल्याला 3 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. सुरुवातीलाच आपण 3 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे, लागलं तर परत आपण बेसन पीठ ॲड करणार आहोत. तर 3 चमचे बेसन पीठ घातल्यानंतर 1 चमचा ओवा घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा धना पावडर घालायची आहे आणि 1 चमचा आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे मी 2 मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या, ह्या तिखट मिरच्या या ठिकाणी मी वापरलेल्या आहेत. तुम्हाला जर मिरच्या नसेल घालायच्या तर काही हरकत नाही, नाही घातल्या तरी चालतील. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ते पाहू शकता मी चतकूर लिंबू घेतलेला आहे, तर आपल्याला लिंबू पिळायचा आहे. त्यावरती लिंबू पिळलं की आपण भजीसाठी पीठ तयार करतो त्या पद्धतीने आपल्याला पीठ तयार करायचं आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, पुढे आपल्याला बेसन पीठ काय वापरायचं आहे की नाही, का आपल्याला तेवढंच बेसन पीठ हवंय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे सांगतेच. तर इथे पहा मी 5 आळूची पानं घेतली होती, त्यासाठी आपल्याला बेसन पीठ किती लागणार आहे ते आपण पुढे पाहूया. तर थोडं थोडं पाणी घालून इथे मी पीठ मिक्स करून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही, मला थोडंसं पीठ हे कमी वाटतंय, तर आपण थोडंसं पीठ पुढे ॲड करणार आहोत. खूप जास्त घट्टसरसुद्धा नका करू किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही आपल्याला हे पीठ तयार करायचं. तर इथे थोडंसं पीठ मला कमी वाटतंय, त्यामुळे इथे मी परत 1.5 चमचा पीठ घालणार आहे आणि छान ह्याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण भजीसाठी पीठ तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला बेसन पीठ किती वापरलं आहे ते सांगते. तर इथे मला 4.5 चमचे बेसन पीठ लागलेलं आहे आणि 1 चमचा तांदळाचं पीठ लागलेलं आहे. तर इथे पाहू शकता छान आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तर एका साईडला मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आणि अगदी छोटी छोटी भजी आपल्याला ह्याच्या तेलामध्ये सोडायची आहे.
अगदी आळूच्या पानांपासून मस्त अशी रेसिपी आज तुम्हाला शेअर केलेली आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तर प्लीज माझ्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच पद्धतीने तेलामध्ये मी भजी सोडते आणि दोन्ही साईडनी मस्त अशी खरपूस तळून घेते. तर आपल्या चॅनलवर मी अजून एक आळूच्या पानांची रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा नक्कीच जाऊन पहा. तुम्हाला तो सुद्धा व्हिडिओ आवडेल ह्याची खात्री आहे मला. तर चला तेलामध्ये भजी सोडल्यानंतर आपण दोन्ही साईडनी मस्त अशी खरपूस तळून घेऊया. एकदम वेगळ्या पद्धतीची आहे, तुम्ही नॉनव्हेजच्या भाजीला सुद्धा विसराल एवढी भन्नाट चवीची रेसिपी होते. भाजीचा प्रश्न सगळ्यांनाच असतो, त्यामुळे आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने काय करता येईल का ते शोधत असतो. तर म्हटलं चला मला ह्या आळूच्या पानांची आयडिया आली ती तुमच्या संग शेअर करावी म्हणून झटपट अशी मी रेसिपी तयार करायला घेतली. तर मस्त आपली भजी तळून झालेली आहे दुसऱ्या साईडनी. अशाच पद्धतीने मी सगळी भजी इथे करून घेते. अशाच पद्धतीने इथे आपली सगळी भजी करून झालेली आहे, तुम्ही तशीसुद्धा खाऊ शकता. तर चला पुढे आपण काय करणार आहोत ते मी तुम्हाला दाखवते. आणि एका साईडला हा रस्सासुद्धा मस्त उकळलेला आहे, रंगसुद्धा भाजीला काय सुंदर आलेला आहे आणि अगदी ह्या भाजीचा आहे ना घरभर वास सुटला होता. तर भाजी छान उकळली की त्यावरती आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की मला कोथिंबीर खूप आवडते, त्यामुळे मी भाजीमध्ये कोथिंबीर जास्त प्रमाणातच वापरते. कोथिंबीर घातली की त्यानंतर आपण जे आळूच्या पानांची भजी तळून घेतली होती ती आपल्याला ह्या रश्श्यामध्ये सोडायची आहे. आहे की नाही कमालीची रेसिपी? खाऊ शकता की नाही तुम्ही? एका भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी, एका चपातीच्या ऐवजी दोन चपाती, भाकरी संग खावा किंवा चपाती संग खावा किंवा भातासंग खावा, अगदी झणझणीत चमचमीत ही भाजी होते. तर एकदा नक्कीच माझ्या पद्धतीने करून पहा.
तर सगळी भजी रश्श्यामध्ये सोडल्यानंतर आपल्याला 2 मिनटं छान अशी उकळी घ्यायची आहे. त्यामध्ये आतमध्ये रस्सा गेला की अजूनच अगदी अप्रतिम अशी लागतात ती भजी. जर तुमच्याकडे आळूच्या पानांची अशी रेसिपी करत असाल तर लगेच मला कमेंट करून कळवा. भाजीला रंग देखील काय मस्त आलेला आहे. अगदी घरभर वास सुटला होता, असं वाटत होतं लगेच खावा की काय, पण नाही, शेवटचा व्हिडिओसुद्धा शूट करून तुम्हाला दाखवायचाच होता. तर चला इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये मस्त ही भाजी काढून घेते. अगदी खरंच ह्या पद्धतीने केली ना तुम्हाला अगदी राहावंसं सुद्धा वाटणार नाही. लगेच तुम्ही ताटामध्ये घ्याल आणि खायला सुरुवात कराल, एवढी मस्त ही भाजी होते. तर तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.